काय सांगाल आपण जनता पार्टीच्या माध्यमातून प्रभाव करून हा मधन উম দাখিল চৌদাহৰ উমেদে ঘোৰে আল্ৱৰ মানগৰপাল নিকৈ আৰু মাৰ্ডাত জ্বাসক্ৰাগৰিব

माझा जो प्रभाग होता जुना प्रभाग त्याने न त्याला नव्याने जोडलेला जो प्रभाग आहे तेथील जी काही काम उर्वरित कामं आहे ते कामं करण्याचा अजेंडा घेऊन मी माझी उमेदवारी आज अर्ज हा सादर केलेला आहे एव्ही फॉर्म सेट केला एबी फॉर्म मिळाला आहे आदरणीय गिरीजी महाजन साहेब आणि आदरणीय आपल्या आज शहराचे आमदार राजमामा भोडे आणि आमचे नेतृत्व असलेले आणि आमचे मार्गदर्शक असलेले आदरणीय नितीन भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली आज भारतीय जनता पार्टीने मला ग्रीन सिग्नल देऊन एपी फॉर्म माझ्यासाठी त्यांनी राखीव ठेवलेला आहे आणि आज मी माझा उमेदवारी अर्ज भारतीय जनता पार्टीकडून सबमिट केलेला आहे ठीक थँक्यू